निश्चित ध्येय मनाशी बाळगून कष्ट परिश्रमांची तयारी ठेवली तर एक महिलाही चांगल्या तऱ्हेनं शेतीपूरक व्यवसाय करू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणून जुन्नर जवळच्या कांदळी गावातील श्रीकृष्णा ॲग्रो इंडस्ट्रीजच्या चारुलता भेके यांचं नाव घ्यावं लागेल.
माझं शिक्षण MA economics, history आणि पॉलिटिक्स तीन विषयामध्ये MA केले. पण सगळेजण सर्व्हिसच्या मागे लागतात आणि घरच्या जबाबदारीत घेण्यासाठी मागे कोण नसल्यामुळे घरी मी बरेचसे छोटे मोठे उद्योग करत होते. किराण्याचं दुकान चालवलं, काही वेळेस आपलं शारदानगरला मी एक नर्सरीचं ट्रेनिंग घेतलं. तेव्हापासून मला आयुर्वेदिक वनस्पतींची आवड निर्माण झाली. आयुर्वेदिक वनस्पतींची आवड निर्माण झाली, त्याबरोबर मी त्या वनस्पती प्रोसेस करण्याचं एक छोटंसं मशीन 2002मध्ये घेतलं होतं. तर त्या मशीनवरती मी बऱ्याचशा आयुर्वेदिक पावडरी बनवायचा एक कार्यक्रम माझा तो चालू होता घरगुती पद्धतीने.
शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे चारुलता भेकेंना शेतीची चांगली माहिती होती आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांच्या मनात आपुलकी होती. त्यामुळे त्यांनी व्यवसाय म्हणून ॲग्रो इंडस्ट्रीजची निवड केली.
काहीतरी समाजासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी करायची एक मनापासून इच्छा होती. फक्त शिकून फक्त सर्व्हिसच्या मागे नाही लागतं, स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी काहीतरी व्यवसाय आपण स्वतः केला पाहिजे. आणि शेतीपूरक जर असेल तर तो आपल्या कृषीप्रधान देशामध्ये तर जास्त महत्त्वाचा आहे. आणि मी MA economics, MA history आणि MA politics तीन विषयामध्ये मास्टर डिग्री घेऊनसुद्धा मला नोकरी करण्यापेक्षा काहीतरी स्वतःचा उद्योग करावा असं वाटत होतं. आणि एक ह्या आपल्या सेंद्रिय शेतीबाबत पहिल्यापासूनच मला आवड होती. आणि घरची कमी शेती असते, अल्पभूधारक 1-1.5 एकर शेती असल्यामुळे आणि एक सर्व्हिस पण इतकी आपल्याला परमनंट मिळेलच असं हे नाही, तर शेतीपूरक आपण बरेच काहीतरी उद्योग करायला पाहिजे. ह्या हेतूने मी पहिल्यांदा आयुर्वेदिक वनस्पतींवरती थोडं काम केलं होतं. सेंद्रिय शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा त्यांचा कमर्शियल नसतो, तर त्याचं कारण महत्त्वाचं, तर सेंद्रिय शेतीला होणारा खर्च कमी असतो, पण उत्पन्न म्हणावं तितकं पहिल्यांदा तर नसते. कारण रासायनिक कीटकनाशक किंवा खतांच्या किमती भरमसाठ वाढल्या आहे. त्याला पूरक जर आपण सेंद्रिय शेतीसाठी जे लागणारे परिणामकारक अशी औषधं आपल्याला बनवता आली तर आपण ती बनवू शकू. आणि त्या नैसर्गिक निसर्गाने भरपूर गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत, पण ते आपल्याला माहीत नसतात. तर त्याच्यामध्ये नीम आणि करंज हे सगळ्यात म्हणजे प्रभावशाली दोन्ही पण नॉन एडिबल ज्या सीड्स आहेत ह्या सगळ्यात जास्त प्रभावशाली. कारण बऱ्याचशा आजारावरती नीम म्हणजे हा मनुष्यासाठी जितका आरोग्यासाठी जितका फायदेशीर आहे त्याच पद्धतीने शेतीसुद्धा साठी सुद्धा तो फायदेशीरच आहे. तर त्या लिंबोळीपासून समजा आपण ऑइल बनवलं, पेंड बनवली, तर त्या शेतीसाठी जे आजार आहे शेतीचे, एक लस लहान मुलाला ज्या पद्धतीने लस देतात त्या पद्धतीने नीमचं जर आपण नीमवरती काम केलं आणि एक लस म्हणून जरी आपण शेतीसाठी सुरुवात जरी केली तरी पण ते चांगलं फायदेशीर ठरू शकेल.
माणसाच्या आयुष्यात अचानक एखादी संधी चालून येते आणि त्याला कार्याची दिशा मिळून जाते. भेकेंच्या बाबतीत तेच घडलं.
तर एका कार्यक्रमामध्ये एका व्यक्तीशी ओळख झाली, तर त्यांनी सांगितलं मला, तुम्ही जर नीमवरती काम करत असाल ती नीम पावडर तयार करण्यासाठी थोडं मी गायडन्स करतो. आणि त्यांच्या त्या मागणीनुसार मी तो छोटासा प्रयत्न 2008 साली एक भाड्याची जागा घेऊन तिथे 8,100 रुपये मी भाडं देऊन 9-10 लोकं कामाला घेऊन मी ते एक 550 टन एका वर्षामध्ये मी त्यांना बनवून दिला त्या पुण्यातल्या एका कंपनीला. आणि एक शुद्धता आणि एक प्रामाणिकपणा असल्यामुळे त्यांना माझं जास्त काम आवडलं.
व्यवसायातून चार पैसे मिळू लागल्यावर चारुलता भेकेंचा आत्मविश्वास वाढला आणि त्या व्यवसाय विस्ताराच्या कामाला लागल्या.
अल्पभूधारक असल्यामुळे थोडासा पूरक व्यवसाय आपल्याला काहीतरी असला पाहिजे. तर त्या शेतीशी रिलेटेड काही एखादा व्यवसाय जर आपण निवडला तर तो जास्त सोयीस्कर. आपण मुळातच आपण एक शेतकरी कुटुंबातूनच जन्माला आले मी. तर कमी शेती असल्यामुळे आपल्या शेतीवरती आपलं पूर्ण कुटुंब आपण भागू शकत नाही. तर आणि आजच्या घडीला एकाच माणसावरती आपण डिपेंड राहू म्हणजे कुटुंब आपण चालू शकत नाही. आणि पुढं जर आपले चांगले दिवस आणायचे असेल तर आपण काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे. तर शेतीपूरकच हा व्यवसाय मी निवडला. आणि एक सेंद्रिय शेतीला चांगले दिवस येण्यासाठी जर आपल्याला थोडासा खारीचा वाटा घेता येत असेल तर तो उचलण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे. त्या दृष्टीने मी हे लिंबोळी आणि करंज पेंडीवरती आपल्याला काही काम करता येते का त्या दृष्टीने मी प्रयत्न केले.
मी स्वतः BCom MSW आहे आणि या क्वालिफिकेशनवर मी वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांमध्ये काम केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वात जास्त काम मी मिटकॉन नावाच्या पुण्यातल्या ऑर्गनायझेशनमध्ये प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून देणे आणि दारिद्र्यरेषेखालच्या महिलांसाठी एक MRCP म्हणून जो प्रोजेक्ट होता त्याच्यामध्ये काम केलं. त्या ठिकाणी ज्या काही वेगवेगळ्या संधी आणि जे काही वाचनातून जे काही माहिती कळाली त्यामधून काही मी आणि माझ्या मिसेसने गावी येऊन एक उद्योग सुरू करावा या दृष्टिकोनातून पहिल्यापासूनच आमच्या दोघांचा संकल्प होता.
कोणताही व्यवसाय हा नफ्यासाठीच केला जातो. भेके पतीपत्नींचा तसाच प्रयत्न असला तरी फायद्याचं गणित मांडताना शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये याची ते काळजी घेत असतात.
शुद्धता हा सगळ्यात महत्त्वाचा गुण मी पहिल्यापासून तर आजपर्यंत मी तो कंटिन्यू ठेवला आहे. कारण मार्केटमध्ये ज्या भेसळयुक्त ज्या पेंडी मिळतात आणि त्यामुळे लोकांनी किती प्रमाणात जरी वापरलं त्याचे रिझल्ट मिळत नाही लोकांना.
तर आपण जर शुद्ध दिलं तर त्याचे परिणाम आपल्याला एक शेतकऱ्यांशी एक घरगुती आपलं नातं तयार होतं आमच्या. आणि आजपर्यंतच्या 3 वर्षाच्या एकंदरीत म्हणजे आधीच्या भाड्याच्या जागेच्या आणि नंतरच्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये जे कस्टमर मला मिळाले त्यांच्याशी इतके रिलेशन माझे सुंदर आहेत, म्हणजे घरोप्याचे संबंध आमचे तयार झालेले आहेत. एक कस्टमर न पाहता एक आपल्या घरातलेच मेंबर असं समजून त्यांना ज्या शेतीसाठी जे गायडन्स करता येईल, आपल्याला जे माहिती आहे ते गायडन्स करण्याचा मी वेळोवेळी प्रयत्न करत असते. लिंबोळी आणि करंजापासून जे पेंड बनवतो, पावडर बनवतो, अर्क बनवतो, हा माल आपला सगळा आपले शेतकरी बांधव इथला 9 तालुक्यांमध्ये आपला हा माल विदाऊट डीलरशिवाय जातो. शेतकरी आमचे स्वतः आपल्याकडे येऊन आपल्या कारखान्याला व्हिजिट देतात, तिथं ते पाहतात स्वतःच्या डोळ्याने, त्याच्यातली पारदर्शकता त्यांच्या लक्षात येते. क्वालिटी लक्षात आल्यामुळे लोक आपल्या इथून येऊन घेऊन जातात. आणि तर माउथ पब्लिक सिटी त्यांच्यामध्ये इतकी होती, एका गावात समजा एक गिराईक आमचा एक ग्राहक असेल तर त्या ग्राहकापासून 100 ग्राहक एका एका गावामध्ये तयार झाले आहेत. असे 9 जिल्हा 9 तालुक्यांमध्ये आपला हा लिंबोळी पेंड आणि आपल्या अर्क आणि आता हा नवीन एक प्रॉडक्ट आपण तयार केला निम युरिया ब्रिकेट. आपले उत्पादन आहेत हे 9 तालुक्यांमध्ये आपले जातात. आणि विशेष म्हणजे कोणतीही गोष्ट तयार करताना लोकांना विक्रीची जी काळजी असते, आपण विकायचं कसं, त्यासाठी डीलरच्या आपल्याला जावं लागतं, त्याच्या इथं आपल्या चपला झिजवायला लागतात, आमचं मटेरियल तुम्ही घ्या. पण आमचा हा एक विरुद्ध दिशेचा प्रवाह आहे, कारण आमच्याकडे आम्ही आजपर्यंत एकही डीलरला आम्ही माल दिलेला नाही. आमचं हे कोणतंही उत्पादन आम्ही त्यांना दिलेलं नाही. डायरेक्ट शेतकरी येतात आणि कोणतीही मधली साखळी नाही. आम्हाला जो उत्पादन खर्च जो आमच्या दृष्टीने जो पाहिजे तो वजा म्हणजे त्याचे हे करून आम्हाला जो फायदा मिळायचा तेवढ्या फायद्यावरतीच आम्ही शेतकऱ्यांना डायरेक्ट आमच्याकडून देतो. त्याच्यामुळे मधल्या लिंकेजमुळे लोकांना पण चांगली क्वालिटी मिळते. आणि जे शेतीसाठी जो जास्त खर्च होतो त्यांचा, म्हणजे कमिशनमध्ये जो जास्त त्यांचा जो खर्च होतो, तर हा खर्च न होता डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर ते डायरेक्ट शेतकरी एवढंच रिलेशन असल्यामुळे मधल्या बऱ्याचशा गोष्टींना पायबंद बसलेला आहे.
आमच्या कारखान्यामध्ये इतरांना कोणाला एंट्री नसते, फक्त शेतकऱ्यांना एंट्री असते. आणि ह्या एंट्री याच्यासाठी की जेणेकरून त्यांना त्या जी प्रोसेस होते, जी ॲक्च्युअल फॅक्ट आहे, जी शुद्धता आहे ती कशी आपल्याला दिली जाते याचं त्यांना प्रत्यय यावा म्हणून आम्ही त्यांना परवानगी दिलेली आहे.
शुद्ध आणि कसदार उत्पादनासाठी वापरण्यात येणारा कच्चा मालही चांगल्या प्रतीचा असावा लागतो. त्यासाठी उत्तम आणि चारुलता भेके वेगवेगळ्या राज्यातून कच्चा माल खरेदी करतात.
या उद्योगामध्ये जे कच्चा माल जो लागतो तो माल फक्त दोन गोष्टी आहे, नॉन एडिबल सीड म्हणून करंज आणि नीम आहे. तर करंज हा MP सारख्या स्टेटमधून आणि नीम जे आहे हे गुजरात, कारण गुजरातमध्ये 26% नीम कलेक्शन होतं.
कर्नाटकमध्ये 39% होतं आणि तामिळनाडूमध्ये पण चांगल्या पद्धतीनं कलेक्शन होतं. तर तिकडनं आम्हाला चांगला आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचा माल तिथनं आम्हाला उपलब्ध होतो.
आजच्या घडीला श्रीकृष्ण ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये नीम आणि करंज यापासून शेतीसाठी उपयुक्त ठरणारी वेगवेगळी उत्पादनं तयार केली जातात.
सुरुवातीला आम्ही ऑइल एक्सपेलरमध्ये निंबोळी टाकल्यानंतर अशा स्वरूपाची पेंड तयार होते. ही पेंड आणि तेल तयार होतं आणि तेल साधारणतः 7 ते 12% मिळतं निंबोळीपासून. आणि हे जे आहे करंज जे आहे नॉन एडिबल सीड म्हणून, त्या करंजाची पेंडीपासून ही पावडर तयार केलेली आहे. आता ह्या पेंडी ज्या आहेत तर त्यामध्ये ही नीम अर्क आम्ही ह्या तेलापासून तयार केलेला आहे की जो पाण्यात द्रावणीय आहे. हा प्रति लिटर पाण्याला 3 ml टाकल्यानंतर तो फवारला तर पिकावर कडवटपणा येतो. सेंद्रिय पदार्थ असल्यामुळं कमी जास्त झाला तरी चालू शकतो, पण कमी असला तरी पण त्याच्यावर फार कमी खर्चामध्ये कीटकनाशकाचं म्हणजे याने कीटक मरत नाही, उपाशी झाडावर काही खाता येत नाही म्हणून उपाशी पडून मरतात. म्हणजे माणसांना याच्यापासून, जनावरांना याच्यापासून कोणताही बाधा होत नाही. हे नीमचं झालं. हे करंज अर्क आहे. करंज आणि नीम हे दोन्ही नॉन एडिबल सीड्स असल्यामुळं याच्यापासून जो अर्क तयार होतो आहे हा अर्क हा बायोपेस्टिसाईड म्हणून एकदम उत्तम आहे. हे काही शेतकऱ्यांना अनुभवलेलं आहे. एका पिकाला त्यांना अनुभव येतो, दुसऱ्या पिकाला त्यांची खात्री होते, तिसऱ्या पिकाला ते दुसऱ्यांना सांगतात आणि मग नंतर ही अशी चेन व्हायला आम्हाला एका शेतकऱ्याचे 3 शेतकरी व्हायला 2 वर्षे लागले. सुरुवातीला आमचा काळ फार खडतर होता, पण आता जो काही काळ आहे आमचा फार उज्ज्वल आहे. पण आम्ही हे जे काही पेशन्स ठेवलेले आहेत क्वालिटीच्या संदर्भात, जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी आम्हाला भेसळ करावी लागली असते, पण आम्ही पहिल्यापासून कोणत्याही स्वरूपाची भेसळ केली नाही. आणि आज मितीला जे काही हे आम्ही देतो आहे त्याच्यावर आमच्या बऱ्याच ग्राहकांचा, म्हणजे सगळे ग्राहक आमचे शेतकरी वर्ग आहे, 99.99% आमचे सगळे शेतकरी वर्ग आहे. हा शेतकरी वर्ग आम्हाला आमच्या घरच्या कुटुंबासारखा आम्हाला वागवतो पण, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला कोणत्याही पद्धतीची आर्थिक कोणती इजा पोहोचत नाही. म्हणजे की संपूर्णपणे 100% आमचा उधार आपला रोखीनं जातो, उधारी नसल्यामुळं आम्हाला सर्क्युलेशन करायला सोयीस्कर जातं. ह्या गोष्टी घडत असल्यामुळं आम्ही मग एक एक प्रोडक्ट आमचा डेव्हलप केला. त्याच्यानंतर आम्ही ह्या नीम युरिया ब्रिकेट आम्ही डेव्हलप केल्या की यापूर्वी देशामध्ये जो काही युरिया वापरला जातो तो युरियापैकी 65% युरिया हवेमध्ये इव्हॅपोरेट होतो, उडून जातो. हे संशोधनातून सिद्ध झालेलं आहे की ज्यावेळेस जमिनीवर टाकला जातो त्यावेळेस तो इव्हॅपोरेट होतो. ते तसंच होऊ नये म्हणून बऱ्याच ज्या नॅशनलाइज ज्या काही फर्टिलायझर कंपनी आहेत त्यांच्याकडनं नीम कोटेड युरिया आला, पण त्याची पण अवस्था तीच होते. जमिनीवर टाकला की तो वरनं कोटिंग निघून गेलं की युरिया उडून जातो. पण आम्ही हे आपल्या देशामध्ये म्हटलं तरी चालेल, आम्ही 2.75 ग्रॅमच्या ब्रिकेट्स ज्या आहेत ह्या साधारणतः ह्या डेव्हलप केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये 15% निंबोळीची पावडर की जी आमच्याकडंच फक्त शुद्ध मिळते. आम्ही फक्त 5-10% आम्हाला प्रॉफिट ठेवून आम्ही सर्वात चांगली सेवा कशी उपलब्ध करून देता येईल या दृष्टिकोनातून पहिल्यापासून प्रयत्न केलेला आहे. आणि शुद्धता ही आमची सगळ्या लोकांना ज्यावेळेस अनुभवली त्यावेळेस त्यांनी आमच्याकडं आता हे केलेले आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे आमच्या कोणत्याही प्रॉडक्टचा, ह्या पाचही सहाही पण प्रॉडक्टचा आजपर्यंत not a single complaint, आजपर्यंत कोणताही शेतकरी आमच्याकडं कोणतीही कंप्लेंट घेऊन आलेला नाही.
प्रशिक्षण शिबिरांमधून उपयुक्त माहिती तर मिळतेच, शिवाय तिथं आलेल्या मंडळींच्या ओळखीतून व्यवसाय वाढीलाही मदत होते असा चारुलता भेकेंचा अनुभव आहे.
इथल्या उद्योजक बंधूंनी आणि खादी ग्रामोद्योग महामंडळ, एक कस्तुरबा गांधीमध्ये मी जे ट्रेनिंग केलं तिथल्या ज्या शिक्षकांनी 15 दिवस जे एक आपल्याला एक चांगले विचार, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जो बनवला आपला एक उद्योगाने, कारण बऱ्याचशा अडचणी पुढं तयार झाल्या म्हणजे माणूस थोडा अपसेट होतो. पण काही अशा ट्रेनिंग जे असतात त्या ट्रेनिंगमधून माणसाला बरंचसं काही शिकण्यासारखं असतं. आणि खादी ग्रामोद्योग ज्यावेळेस मला एक सबसिडीचं प्रकरण मंजूर केलं त्यावेळेस त्यांचा जो 15 दिवसाचा जो कार्यक्रम होता आपल्याला EDP म्हणून, तर तो मी अटेंड केला आणि तो खादी ग्रामोद्योग महामंडळामुळेच मला तो एक त्याचा एक आनंद घेता आला आणि त्याच्यामधून मला एक चांगल्या प्रेरणा मिळाली. महत्त्वाकांक्षा आणि जिद्द जर असेल तर कोणतीही गोष्ट करण्यात आपल्याला अडथळा येऊ शकत नाही. आणि हे मी ते 4 एक वर्ष जे आता परिश्रम करत राहिले, बऱ्याचशा अडचणींमधून एक वेगवेगळा आनंदच मिळत राहिला. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला एक जी वाईट गोष्ट घडते एक गुरु म्हणून आपल्याला मिळालेली असते, तर त्याच्यातून आपण अजून तयार होत जातो. तसंच हा उद्योग सुरू करताना मला एक लेडीज म्हणून बऱ्याचशा ठिकाणी अडचणी पण आल्या आणि आमचे साहेब म्हणजे माझे मिस्टर बरोबर असल्यामुळे मला काही गोष्टीमध्ये त्याच्यावरती मात पण करता आली. पण त्याच्या आधी मी जेव्हा वैयक्तिक एकटीच करत होते, ते सर्व्हिस करत असताना तर ते घराचं घर चालवण्यासाठी ते सर्व्हिस करत होते आणि मी एक अनुभव म्हणून ज्यावेळेस मी हे काम करत एक जॉब वर्क करण्यासाठी करत होते मी, त्यावेळेस मला जे अनुभव मिळाले ते माझ्या स्वतःचा उद्योग सुरू करताना जास्त कामी आले. तर अशा माणसाने न हारता जिकडून पैसा मिळेल आणि आपल्यामध्ये जे फेडण्याची जर ताकद असेल तर आपण तो अवश्य तो घ्यावा आणि आपले एक उद्योग उभारणीसाठी किंवा एक उद्योग वाढवण्यासाठी त्या म्हणजे त्या निधीचा चांगला वापर करावा. आणि तो करत असताना आपण एक जास्त स्वतःला आपले जितकं जास्त कर्ज असतं तितका माणूस जास्त ॲक्टिव्ह राहतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण आपल्याला काहीतरी कोणाच्या ऋणामध्ये राहायला आवडत नाही, एक स्त्रीला तर नाहीच आवडत ऋणामध्ये राहायला. कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या करण्याचा आनंद जो असतो तो मी प्रत्यक्ष चांगला म्हणजे आनंदच घेतलेला आहे ह्या गोष्टीचा. मी सकाळी 7 वाजता घर सोडायचे, 8:30पर्यंत मी इथं माझ्या छोट्या मुलीला घेऊन यायची. 10 एक लोकं हँडल करून पुन्हा 6 वाजता घरी मी जायचे. 21 किलोमीटर दररोज 3 एसट्या बदलत मी अपडाऊन करायची. ग्रामीण भागातल्या महिलांना जो एक न्यूनगंड तयार झाला असतो, आपण काही करू शकत नाही. एक शहरी आणि ग्रामीणमधला जो फरक आहे तो, आणि मी ज्या अशा वस्तीमध्ये राहते किंवा 25-30 घरं असणारीच फक्त छोटीशीच वस्ती, फक्त मला लहानपणापासून जो बॅकग्राऊंड होतं ते एक शहरी मिळाल्यामुळं थोडासा एक चेंज माझ्यामध्ये तो होता. पण ग्रामीण भागातल्या महिलांनी कधी असा न्यूनगंड न बाळगता त्यांच्यातल्या ज्या गट्स असतात ते गट्स त्यांनी ते अजून डेव्हलप करून त्यांना जे असे काही उद्योग करायचे असतील, म्हणजे शेतीपूरक जे उद्योग करायचे असतील, म्हणजे हाच नाही त्याच्या बरोबर बऱ्याचशा उद्योगांचे एक गाईडलाईन म्हणून माझ्याशी संपर्क साधला तरी चालू शकेल.
कुणाही उत्पादकाला आपलं उत्पादन उत्तम वाटत असतं, मात्र जेव्हा ते ग्राहकांच्या पसंतीला उतरतं तेव्हा ते खऱ्या अर्थाने कसदार ठरतं.
आमच्याकडे कोबी, झेंडू, टोमॅटो ही पिकं असतात. यापूर्वी आम्ही रासायनिक खताचा वापर करायचो, औषधांचा वापर करायचो, त्याचा खर्चही फार व्हायचा. त्यानंतर 2 वर्षापासून आम्ही करंज पेंड, करंज ऑइल, नीमतेल हे झेंडू, कोबी, टोमॅटो, त्याचप्रमाणे दोडका, वेलवर्गीय पिकासाठी पण वापरतो. याचा खूप फायदा आम्हाला शेतीसाठी झाला. रासायनिक खर्चाचा जो खर्च व्हायचा त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आम्हाला याच्यात फायदा झाला. पिकं पण चांगले आली. टोमॅटो, टोमॅटोवर पांढरी माशी, लाल कोळी हे आपले 4 ते 5 दिवसातच कवर झाले. पिकाची क्वालिटी सुधारली. फुलं पण आमच्याकडे झेंडूची पण क्वालिटी चांगल्या पद्धतीने आली. ऊसालासुद्धा आम्ही करंज पेंड, नीम पेंड वापरली युरियाबरोबर, त्याचा पण रिझल्ट आम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने आलेला आहे. यापुढे आम्ही या पद्धतीने सेंद्रिय शेती करण्याचं ठरवले आहे. त्यावरील रासायनिक खर्च जवळजवळ आम्हाला गेल्या वर्षी 30,000 रुपये एकरी टोमॅटो चालता. यावर्षी फक्त आम्हाला 10,000 रुपये याच्यामुळे आमचा भरपूर खर्च वाचलेला आहे. जवळजवळ 20,000 रुपये आमचे एका पिकाचे वाचलेले आहेत.
बदललेल्या व्यवसाय पद्धतीत मार्केटिंगचं महत्त्व वाढलंय. भेकेंनी एका तरुणावर मार्केटिंगची जबाबदारी टाकली.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील तोत्रे. आज जर मी शेतकऱ्याच्या बांधावरती जर गेलो तर त्यांना मी सांगतो का रासायनिक खतं औषधं वापरण्यामुळं आज शेतकऱ्याच्या शेतीवरती काय विपरीत परिणाम होत चाललेत. आज आपण रासायनिक खतं जे वापरतो या खतामुळे शेतकऱ्यांचा आवाजावी खर्च वाढत चाललेला आहे आणि रासायनिक खतं औषधं वापरण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीवरती एक परिणामचा दुष्परिणाम होत चालला आहे. आज दिवसेंदिवस शेतकरी शेती नापीक होत चाललेली आहेत. शेतीमध्ये क्षारांचं प्रमाण भरपूर वाढल्यामुळं उत्पादन खर्चामध्ये वाढ होत चाललेली आहे. कारण जी रासायनिक खतं वापरतो याच्या ज्या किमती आहेत ह्या गगनाला भिडलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्याला सेंद्रिय शेतीशिवाय पर्याय नाही. जर आज शेतकऱ्यांचा आवाजावी खर्च होत चालला आहे पिकांवरती, आपण जे करंजारखे आणि निमार्के हे जर आपण शेतीवरती जर वापरलं तर याच्यामुळं आपला जो रसायनावरती जो खर्च होतो हा कमी खर्चामध्ये शेतकरी जास्त उत्पादन घेऊ शकतो. जे आपण आपल्या जमिनीमध्ये बुरशी आल्यामुळं जे काही इतर जीवाणू जमिनीमध्ये जे पिकाला पांढऱ्या मुळांना त्रास देतात, हे जर आपलं करंजार्क आणि निमार्क पाण्यातून सोडल्यानंतर जमिनीतली जी बुरशी आहे किंवा जे उन्ही आहेत याचा नायनाट होऊन जातो. त्याच्यामुळे झाडांची वाढ चांगली होते आणि कमी खर्चामध्ये शेतकरी जास्त उत्पादन घेऊ शकतो.
सेंद्रिय शेतीचं महत्त्व जाणून भेके पतीपत्नींनी उभा केलेला शेतीपूरक उद्योग अनेकांना आज मार्गदर्शक ठरू शकतो.
पण आजचे हे जे चांगले दिवस पाहिले तो त्रास म्हणजे एक एक आयुष्यात काहीतरी चांगलं शिकायला मिळालं असं वाटतं ते. आणि त्यामुळं आपण कधीही डगमग न डगमगता जितकं चांगलं करता येईल आणि ह्या शेतकऱ्यांसाठी जे करता येईल, आपल्याला एक संधी मिळाली आहे देशामध्ये, एक अप्रत्यक्ष समाजसेवाच आपल्याकडून घडते. कारण याच्यामध्ये मिक्सिंग जे प्रकार होतो हा ह्या खतामध्ये, हा आपण तो प्रकार न करता एक चांगल्या पद्धतीने जे लोकांपर्यंत पोचवतोय, जो मेसेज चांगला गेलेला आहे. म्हणजे एक आपण म्हणजे माझं नाव चारू भेके, पण चारू भेके न ओळखता एक मी नाव न ओळखता लिंबोळी पेन म्हटलं तर मला ओळखलं पाहिजे लोकांनी. अशी स्वतःची आयडेंटिटी घडण्यासाठी जे धडपड आहे आणि ती धडपड माझी अखंड, म्हणजे मी असेपर्यंत तर राहिलं, पण माझ्या पुढच्या पिढीला सुद्धा मी त्याच पद्धतीने एक तयार करून ठेवलेलं.